Hi friend, happy new year माझ्याकडनं माझ्या सगळ्या फॉलोअरला. खूप सुंदर असं मिनी गंटनचं कलेक्शन घेऊन आलेली आहे खास तुमच्या भेटीसाठी. थोडंसं नॉर्मल साईज म्हणजे विड्थ वगैरे आहे ना, अठरा ते वीस इंच याची हाईट आहे, म्हणजे थोडंसं नॉर्मल साईजमध्ये नानोमध्ये आहे हे. थोडंसं three layer, four layer, five layer असे जाड ब्रॉड पट्टीपर्यंत मी तुम्हाला शो करते मिनी गंटन. मिनी गंटनची साधारणतः प्राईज आहे, जे ऑफर प्राईज आहे, शॉपमध्ये गेलो तर तुम्हाला सोळाशे सतराशेला पडतात. हे पहा ब्रॉड आहे ते. हे फक्त आज बुकिंग केला तर तुम्हाला चौदाशे पन्नास, पंधराशे पन्नास आणि तेराशे पन्नास ह्या रेंजमध्ये भेटणार आहेत. तर तुम्हाला कुठलं हवं आहे त्याचं स्क्रीनशॉट काढायचं आहे, nine zero zero four six six two triple फोरवरती WhatsApp करायचं आहे. खूप सुरेख आहेत, वाटीमध्ये थोडं थोडासा डिफरन्स आहे, पाहू शकता तुम्ही. हे सगळ्यात ब्रॉड साईज आहे मिनी गंटनमध्ये. मी अगोदर पण दाखवलेले आहेत ना काही थोडेसे लॉंग.
खूप सुंदर असे मॅट फिनिशिंगचे गंठन पाहू शकता.
हे पहा मॅट फिनिशिंगचं गंटन, फॉर्मिंग फिनिशिंगमध्ये थोडंसं ब्रॉड वाटी, छोटी वाटी, सगळ्याच टाईपचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते मैत्रिणींनो.
फॉर्मिंग फिनिशिंग, ज्यांना स्मॉल वाटी, ब्रॉड वाटी, मॅट फिनिशिंगमध्ये वेगवेगळी व्हरायटी हवी होती त्यांनी हे बुक करू शकता.
शॉपमध्ये याची प्राईस तीन हजार चार हजार अशा रेटमध्ये आहे.
वाव, असं पीस एकदम सुंदर.
तर आपण फक्त आणि फक्त एकवीसशे बावीसशे ह्या रेंजमध्ये तुम्हाला देणार आहेत. त्याच्यामुळं पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि बेस्ट अशी ऑफर आहे. दहा हजाराच्या शॉपिंगवरती प्युअर सिल्वर प्लेटिंगचं पाच ग्रामचं तुम्हाला बिस्किट भेटणार आहे. मिनी गंटन पाहू शकता. जेवढी मोठी शॉपिंग तेवढं मोठं गिफ्ट असणार आहे. <clears throat> बऱ्याच जणांना नानो हवा होता, नानो पाहू शकता. नानोमध्ये पण भरपूर साऱ्या व्हरायटी तुम्हाला मी शो करते. कलेक्शन कसं वाटतंय कमेंट करायचं आहे. आणि ज्यांना कुणाला शॉपिंग न करता पण गिफ्ट हवं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे फे आणि इन्स्टा पेजला पण फॉलो करायचं आहे. जास्तीत जास्त इंटरेस्टेड महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचती करायचा आहे मैत्रिणींनो, कारण स्पर्श ज्वेलरनं असे टॉप फाईव्ह फॉलोअरला म्हणजे लकी ड्रॉ काढणार आहेत आपण आणि त्यांना सुंदर असं स्पर्श ज्वेलरकडनं गिफ्ट भेटणार आहे. तर ह्या ऑफरचा जास्तीत जास्त जणांनी फायदा घ्या आणि स्पर्श ज्वेलरला जसं आतापर्यंत प्रेम दिलेलं आहे दोन हजार तेवीसमध्ये, दोन हजार चोवीसमध्ये त्यापेक्षा पण जास्त प्रेम द्यायचं आहे. आणि तुमच्या सपोर्टमुळेच मी नेहमी वेगवेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. कलेक्शन कसं वाटतंय हे कमेंट करून सांगायचं आहे. बघा वाटीमध्ये मॅट फिनिशिंगचं छत्तीस इंचाचं हे गंटन एकदम सुपर्ब. शॉपमध्ये याची प्राईज आहे एकोणतीसशे, आज बुक केला तर फक्त आणि फक्त तुम्हाला भेटणार आहे एकवीसशे. वाव, असं एकदम सुंदर क्वालिटी, वेअर केल्यानंतर एकदम सुंदर दिसतं मैत्रिणींनो. हे पहा तीन हजार दोनशे तीन हजार ह्या रेंजमधले गंटन तुम्हाला फक्त आणि फक्त बावीसशे रुपयामध्ये पडणार आहेत. वाव, असं खूप छान आहे. ह्याची जी सर आहे ना खूपच सुपर्ब आहे मैत्रिणींनो. वाव असं पाहू शकता. थोडीशी कमी मीनाकारी, जास्त मीनाकारी, थोडीशी वाटी मोठी, थोडीशी वाटी छोटी, कारण माझ्या प्रत्येक सखीला जास्तीत जास्त व्हरायटी दाखवून तुम्हाला हवं तसलं प्रोडक्ट तुमच्या पुढं मी प्रेझेंट करते. त्याच्यामुळे तुम्हाला जे आवडली डिझाईन ती पटकन स्क्रीनशॉट करा, nine zero zero four six six two triple फोरवरती WhatsApp करा तुमचं नेम, पिनकोड, सिटी. वाव असं <clears throat> पाहू शकता. याची सर एकदम म्हणजे याचे खूप सारे असे फीडबॅक आलेले इथं. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला Like and subscribe केलं ना मैत्रिणींनो, आतापर्यंत जे तुम्हाला कस्टमरचे हॅपी फीडबॅक पण पाहता येणार आहेत. वाव असं एक छोटी वाटीचं पाहू शकता, खूप सुरेख, मोस्ट डिमांडिंग पीस. रेड ग्रीनची मीनाकारी असल्यामुळं कुठल्याही साडीवर एकदम सुंदर दिसणार हे गंठण मैत्रिणींनो. वाव असं पाहिलं, तीस बत्तीस इंच याची हाईट आहे, एकदम सुंदर आहे. वेअर केल्यानंतर सुपर्ब दिसतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.